Hello friends, Viva food रेसिपीमध्ये आपले सगळ्यांचे मनापासून स्वागत. खूप टेस्टी, तरीदार आणि झणझणीत अशी मशरूमची भाजी करणार आहोत. हॉटेलसारखी सेम टेस्ट येणार आहे. खूप साधी सोपी रेसिपी आहे. कसं करायचं आहे चला बघूयात आपण पुढे व्हिडिओमध्ये. इथे मी हॉटेलसारखा मशरूम मसाला करणार आहोत. इथे मी एक पॅकेट मशरूम घेतलेले आहे, त्याचे एकाचे दोन दोन पीस करून घेतलेले आहे. मटर, इथे मी कांदा तळून घेतलेला आहे, दोन मोठे कांदे तळून घेतलेले आहेत, दोन टोमॅटो कट करून घेतलेले आहे, आळं लसूण मिरची याची पेस्ट करून घेतलेली आहे, फ्रेश दही घेतलेलं आहे. इथे दही आंबट घ्यायचं नाहीये, फ्रेश आपलं ताजं जे दही असतं ते घ्यायचं आहे. इथे मी काश्मीरी लाल मिरची मसाला घेतला आहे, धणे पावडर, हळद, गरम मसाला, गोडा मसाला आणि चवीप्रमाणे मीठ घेतलेला आहे. इथे फोडणीसाठी घरगुती आगरी मसाला घेतलेला आहे. तुमच्याकडे लाल मिरची मसाला असेल तो घेतला तरी चालणार आहे. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे कांदा आणि टोमॅटो ह्याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये पाणी न टाकता आपल्याला ह्याची पेस्ट करायची आहे. इथे आपण टोमॅटो आणि कांद्याची पेस्ट करून घेतलेली आहे. ती पेस्ट आपल्याला इथे मशरूमला लावून घ्यायची आहे. मशरूम आपण मॅरिनेट करण्यासाठी असं अर्धा तास करून ठेवणार आहोत, त्याच्यासाठी इथे मी पेस्ट ह्याच्यामध्ये टाकून घेतलेली आहे. इथे आपण जे मसाले घेतलेले आहेत ते सर्व मसाले ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. त्यानंतर इथे आळं, लसूण आणि मिरचीची पेस्ट करून घेतलेली आहे ती सुद्धा टाकून घ्यायची. इथे फ्रेश दही घेतलेला आहे तो सुद्धा आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊयात आणि हे सर्व मिश्रण आपल्याला एकत्र मिक्स करून घ्यायचे. व्यवस्थित असं सगळीकडे लागायला पाहिजे असं मिक्स करायचं आहे. आता ह्याच्यामध्येच आपण ना मटर सुद्धा टाकून घ्यायचे. आपण मशरूम मटर करणार आहोत, त्याची ग्रेव्ही तयार करणार आहोत. इथे आपण सर्व मिश्रण एकत्र करून घेतलेलं आहे. आता ह्याच्यावरती झाकण ठेवून आपण अर्धा तासासाठी ठेवून घ्यायचे. अर्धा तास झालेला आहे. आपण दही लावून सर्व मसाले लावून आपण इथे मशरूम ठेवलेलं होतं. आता आपण फोडणी बघायचंय कसं करायचंय. इथे गॅसवरती एक पातेला ठेवून त्याच्यामध्ये तेल टाकून घेते. तेल चांगलं गरम करायचं आहे. इथे तेलामध्ये आपण खडे मसाले टाकून घेणार आहोत. दोन मिनिटं तेलावरती आपण परतून घ्यायचे. आता ह्याच्यामध्ये आपण जे मसाला आहे घरगुती मसाला ते टाकून घेतलेला आहे. ह्याच्यामध्ये बाकी काहीच टाकायचं नाही, कारण आपण मशरूममध्ये सर्व मसाले किंवा दही जे काय आहे ते लावून घेतलेलं आहे. आता हे ह्याच्यामध्ये टाकून मिक्स करायचं आहे.
सर्व मिश्रण व्यवस्थित एक करून घ्यायचं आहे. दोन मिनिटं आपण इथे तेलावरती परतून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरती आपल्याला झाकण ठेवून घ्यायचे आणि झाकणामध्ये पाणी ठेवून आपल्याला मशरूम शिजवून घ्यायचे. पाण्याचा जास्त वापर करायचा नाही, लागलंच तर थोडं पाणी टाकूया. पाच मिनिटं झालेली आहेत, भाजी आपली शिजते. किती मस्त रंग आलेला आहे बघू शकताय तुम्ही, तरी सुद्धा किती छान आलेली आहे आणि मशरूम मस्त शिजलेले आहेत. मशरूम शिजायला जास्त वेळ लागत नाहीये, ते चार ते पाच मिनिटांमध्ये पटकन मशरूम शिजून जातात. आता आपण ह्याच्यामध्ये ना मीठ चेक करूयात, मीठ कमी जास्त आहे की नाही ते बघायचे आपल्याला. थोडं मीठ कमी वाटते मला, तर मी टाकून घेते. फक्त आपण जे नंतर मसाले जे टाकलेत ना त्याच्यात थोडंसं कमी मीठ आहे, मीठ टाकून घेते. आणि ह्याच्यामध्ये भरपूर सारं कोथिंबीर टाकायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं. इथे मस्त तरीदार आणि टेस्टी अशी आपली मशरूमची भाजी तयार झालेली आहे. हॉटेलमध्ये मिळते तशीच टेस्ट तुम्हाला घरच्या घरी मिळणार आहे.
कशी वाटली आजची आपली रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि असेच आपले नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.